घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील आचरा गावचे सुपुत्र, पॉलिसी फूड्सचे मालक अपूर्व अँथॉन फर्नांडिस यांना वर्ल्ड ॲक्वाकल्चर इंडिया 2025मध्ये भारत सरकारच्या नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट बोर्डच्या वतीने प्रोग्रेसिव्ह फिश फार्मर या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वर्ल्ड ॲक्वाकल्चर इंडिया 2025ची 3 दिवसीय परिषद हैदराबाद हायटेक सिटी येथे 11 ते 13 नोव्हेंबर दरम्यान पार पडली. या परिषदेत तेलंगणा राज्याच्या मत्स्योद्योग मंत्र्यांच्या हस्ते अपूर्व फर्नांडिस यांना प्रमाणपत्र, शाल देऊन सन्मानित करण्यात आले. भारत देशातील एकूण 15 राज्यांतील उद्योजकांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातून अपूर्वा फर्नांडिस यांची एकमेव निवड करण्यात आली होती. अपूर्वा फर्नांडिस हे पॉलिसी फूडच्या माध्यमातून सर्व प्रकारचे ताजे मासे, फ्रोझन मासे पुरवठा करतात. पॉलिसी फूड उद्योग समूह महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि तेलंगणा राज्यातही ही सेवा पुरवतो. कॅट फूड आणि डॉग फूड आयात व्यवसायात सुद्धा अपूर्व यांनी आपल्या व्यवसायाचे बस्तान स्थिर केले आहे. तसेच देशातील ताज दी ग्रँड टायटॉन मेरिनेक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून अपूर्व यांचे वडील अँथोन यांनी 1992पासून आचरा येथे कोळंबी प्रकल्प सुरू केला असून त्याचे सर्व व्यवस्थापन आता अपूर्व फर्नांडिस हे 2020पासून पाहत आहेत. या कोळंबी व्यवसायातील कोळंबी तारांकित हॉटेल्सला पुरवठा केला जातात. ताज group, Hyatt group, Marriott group, Novotel group या देशभरातील 5 स्टार, 7 स्टार हॉटेल्स ग्रुपला फर्नांडिस यांच्या फार्ममधील कोळंबी पुरवठा केला जातो. वयाच्या अवघ्या 35मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अपूर्व फर्नांडिस या तरुण उद्योजकाने मत्स्योद्योगात घेतलेली भरारी नक्कीच कौतुकास्पद असून त्यांना मिळालेल्या राष्ट्रीय पुरस्काराबद्दल अभिनंदन होत आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.